वसई तालुक्यातील धार्मिक व ऐतिहासिक वारसाची ओळख असलेले वाघोली गावातील फोंडेकर घराण्याचा वरदहस्त मित्रमंडळ आयोजित श्री गणपती उत्सव मोठ्या आनंदात व भक्तिमय वातावरणात साजरा होत असतो. गेल्या सतरा वर्षापासून गणेशोत्सव या कुटुंबातील प्रत्येक सदस्य अगदी मनोभावे साजरा करत असतो. फोंडेकर कुटुंबातील शंभर सदस्य गणेश चतुर्थीपासून गौरी विसर्जनापर्यंत एकत्रितपणे उत्सव साजरा करत असताना दिसतात. दोन हजार सात पासून कुटुंबाचे वरिष्ठ सर्वांचे तात्या मोरेश्वर नाईक यांच्या घरी श्री गणेशाची स्थापना करत दुपारच्या आरतीनंतर कुटुंबाचे शंभर सदस्य तसेच गणेश दर्शनासाठी आलेले नातेवाईक व मित्रमंडळी या सर्वांसाठी कुटुंबातील वरिष्ठ काकू श्रीमती दुर्गाबाई नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली घरातील सर्व महिला स्वतःच्या हाताने रुचकर जेवण बनवून अगदी आदराने देवाला नैवेद्याचा भोग दाखवून नंतर आलेल्या प्रत्येक सदस्याला भोजन करण्यासाठी आग्रह व भोजन झाल्यानंतर घरातील महिलांना रुचकर जेवणाबद्दल शाबासकी असे वातावरण म्हणजे आमच्या सर्वांसाठी आगळे वेगळे नाविन्यपूर्ण मेजवानीच असे घरातील महिलांनी सांगितले. गणपती बाप्पासाठी आरती, भजन, मनोरंजन, खेळ अशा प्रकारे भरगच्च गणेशोत्सवाचा कार्यक्रम चालत असतो. लहान मुलांना हे दिवस संपूच नये असे वाटत असते.
गौरी विसर्जनाच्या दिवशी घराच्या बाप्पाला टाळ, मृदुंग व पार अगदी जड अंतःकरणाने भक्तिमय वातावरणात पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या अशा घोषणा देत घरातील प्रत्येक सदस्य निरोप देतो. या सर्व उत्सवाबद्दल सौ स्वाती किशोर नाईक आपले मनोगत व्यक्त करू इच्छितात, ते आता आपण ऐकूया.
नमस्कार, मी स्वाती किशोर नाईक, राहणार पोंडेआळी. आमचं वरदहस्त मित्रमंडळ नावाचं एक मंडळ आहे आणि आमच्या हा पूर्ण कुटुंबाचा हा सार्वजनिक गणेशोत्सव आहे. गेली सतरा वर्ष हा गणेशोत्सव आम्ही अ- अतिशय आनंदात उत्साहात साजरा करतो. तत्पूर्वी पंचवीस वर्ष, सतरा वर्षापूर्वीची जी पंचवीस वर्ष होत्या होती त्याच्यामध्ये माझ्या चुलत सासूबाई ज्या होत्या त्यांनी हे व्रत चालू केलं होतं, पण वयपरत्वे त्यांना हे व्रत पुढे पुढे करणं कठीण झालं आणि मग त्यांनी सांगितलं की आता माझ्याच्यानी हे काही होत नाही. तेव्हा सगळ्या कुटुंबांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला की हा गणपती आपण त्या गणपतीला एक सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप देऊया आणि असा हा जवळजवळ सतरा वर्ष सार्वजनिक गणपती म्हणून आम्ही या वास्तूमध्येच, म्हणजे मोरेश्वर तात्या आमचे ह्यांच्या वास्तूमध्ये हा गणेशोत्सव आम्ही उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करतो. या उत्सवामध्ये विशेष म्हणजे आम्ही दुपारचं जेवण हे एकत्र असते, गणेशाचा नैवेद्य केला जातो आणि तो जे ते जे दुपारचं जेवण बनवण्यासाठी माझ्या सासूबाई म्हणजे श्रीमती दुर्गीबाई रामचंद्र नाईक ह्या म्हणजे ह्यांचा एकदम महत्त्वाचा वाटा असतो आणि आम्ही त्यांना सगळे सहकार्य करून ते आमचं जेवण बनवलं जातं. जवळजवळ शंभर माणसाचं कुटुंब असते, त्याच्यात आ- येणारे पाहुणे मंडळी आणि हा जो गोतावळा सगळा असा उत्साहामध्ये गणेशोत्सव आम्ही साजरा करत असतो. गणेशोत्सव साजरा करत असताना आम्ही अतिशय मन अ, उत्साहाने साजरा करत असताना त्याच्यामध्ये आम्ही मनोरंजनाचे खेळ आणि सामाजिक जाणीव कुठेतरी जोपासली जावी, विद्यार्थ्यांना मुलांना कुठेतरी धीटपणा यावा, सभाधीटपणा यावा यासाठी विविध खेळ आणि स्पर्धाही आयोजित करतो. त्याच्यामुळे आमची एक विद्यार्थिनी तालुका स्तरावर तिचं वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी ती बक्षीस मिळवलं आणि त्याची त्याचा पाया कुठेतरी आमच्या गणेशोत्सवात रे राव रोवला गेला होता. त्या विद्यार्थिनीचं नाव आहे नि निधी सुनील नाईक. ती आता एम बी ए करते, पण ती लहान असताना इथे तिने स- सभाधीटपणा तिच्या अंगी आला, तिने बोलण्याला सुरुवात केली आणि तिची स- म्हणजे धाव तिथपर्यंत पोहोचलेली आहे. असं हे जे गणेशोत्सव आम्ही अ, साजरा करत असताना सतरा वर्ष झाली आम्ही एक अतिशय एकोप्याने आणि एकदम असा आपलाच आहे, म्हणजे कुटुंबाचा जरी असला तरी आपण सगळे त्याच्यात आहोत, अशा प्रकारे आम्ही एकी एक- एकीने हा स- गणेशोत्सव साजरा करत असतो. आणि या गणरायाची आमच्या कुटुंबावर इतकी काही स- हात आहे, वरदहस्त आहे की आमचे सगळे फॅमिली अतिशय सुखी समाधानी आहेत आणि आम्ही त्याच्यातच समाधान मानतो. यापुढेही आमचं आयुष्य, आमचं सगळ्यांचं अ, आयुष्य आम्हाला चांगलं लागो आणि सुखशांतीने आमचं घर भरो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते, गणरायाकडे प्रार्थना करते आणि थांबते. गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती.